नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. एखाद्याचं मन निरोगी नसेल तर कोणत्याही दृष्टीने तो माणूस निरोगी आहे असे आपण म्हणू शकत नाही. मन स्वस्थ व उत्तम राहण्यासाठी आपण सकारात्मक असणं फार आवश्यक आहे. पण नेहमी सकारात्मक राहणं ही देखील एक कला आहे. हे कसे साध्य करता येईल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माणसांमध्ये मुळातच नकारात्मकता असते. आपला मेंदू आपल्याला नकळत नकारात्मकतेकडे घेऊन जातो. आपल्या आजूबाजूच्या समस्यांकडे आपले लक्ष वेधून घेतो. असे घडू नये म्हणून आपल्याला जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. ही सवय सोडून सकारात्मकतेकडे आपलं लक्ष जावं, आपल्याला खूप आनंद मिळावा, आपलं मानसिक आरोग्य सुधारावं यासाठी पुढील गोष्टी अवश्य करून पहा. तुम्ही एखाद्या दुःखदायक किंवा वाईट परिस्थितीत अडकले असाल तर याहूनही आपली वाईट स्थिती होऊ शकली असती असा सकारात्मक विचार करा. यामुळे तुमचे लक्ष वाईट गोष्टीवरून सकारात्मकतेकडे जाईल. अतिवाईट असं काही घडलं नाही असं तुमच्या मनाला वाटेल. आपण सर्वजण आयुष्यात खूप धावपळ करीत असतो. एखाद्या प्रसंगामध्ये जणू काही खूप मोठी आग लागली आहे असे आपण धावत असतो. ज्या गोष्टीसाठी आपण धावत आहोत ती गोष्ट एखाद्या वेळेस थांबवायचा प्रयत्न करूनही झालीच किंवा घडलीच तर काय फरक पडतो याचा विचार करा व त्यासाठी तयार राहा. तुमची धावपळ आपोआप कमी होईल व मन शांत होईल. सकारात्मक बनण्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यावा लागेल. आनंदी व निरोगी असणाऱ्या लोकांमध्ये एक समान धागा असतो. ते प्रत्येक गोष्टीत आनंद शोधतात. एखादी छान गोष्ट घडली की ते तिच्या जवळ थांबतात आणि ती गोष्ट ते मनात पूर्णपणे भरून घेतात. स्वतःला आनंद देणाऱ्या गोष्टीची त्यांना कदर असते. तुम्हीसुद्धा प्रत्येक गोष्टीत आनंद शोधण्याची सवय लावा. स्वतःशी संवाद साधताना सकारात्मक राहा. स्वतःशी प्रेमाने बोलायला सुरुवात करा. ज्या गोष्टी तुम्ही केल्या असतील त्यासाठी स्वतःचं कौतुक स्वतःच करा. स्वतःमध्ये तुम्ही जे सकारात्मक बदल घडवत आहात त्याचंसुद्धा कौतुक करा. स्वतःशी प्रामाणिक राहत या सगळ्याबद्दल स्वतःला शाबासकी द्या. त्यामुळे तुमचे मन ऊर्जेने भरून जाईल.
इतरांना स्वतःहून मदत करा. स्वतःला नेहमी प्रश्न विचारा, इतरांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी मी काय करू शकतो, आणि पुढे होऊन त्यांना मदत करा. इतरांसाठी तुम्ही काही केल्याने तुमची चिंता, मनातली नकारात्मकता, अस्वस्थता कमी व्हायला मदत होते. वरील गोष्टी खूप परिणामकारक आहेत. त्याचा विचार करा व अंमलात आणा आणि तुमच्या नकळत नकारात्मक विचार करण्याच्या सवयीवर मात करून सकारात्मक व्हा व जीवनाचा आनंद घ्या. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबाबत आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. तसेच शेअर व लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.